हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावाकडल्या पद्धतीने डाळ मेथी बनवणार आहे. हे तुरीची डाळ आहे, याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मी काढून घेतले आणि हे छान अशी कवळी कवळी मेथी आहे. खूप जाड घ्यायचे नाही, देठ नाही घ्यायचे आहे, कारण तो कडू होऊ शकते. याला मी स्वच्छ धुवून पाणी नितळासाठी ठेवलेलं आहे. आता याला छान चिरून घेते. हे बघा, छान असं चिरून घेतलं आहे. आणि डाळ म्हणजे खूप जास्त नाही शिजवायची आहे, हे अशी, हे बघा असं. आणि एक टोमॅटो घ्या, कांदा घ्यायचा आहे. आणि टोमॅटो मी टाकणार नाही आहे, तुम्ही टाकू शकता. आणि तेल तापायला ठेवलं आहे, तेल तापायचं आहे. तेल तापलं आहे, आपण मोहरी ॲड करू याच्यामध्ये. तडतडू द्यायला लागते मोहरीला. अर्धा चमच जिरं आणि कांदा बारीक चिरलेला. कांद्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत पकू द्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा छान पकत येत आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू. आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आहे आणि असं जाडसर बारीक केलं आहे, ते ॲड करू. छान टेस्ट वाटते याच्याने, जास्त लसूण घेतलं तर. अर्धा चमच हळद आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार घ्या. आता आपण यामध्ये मेथी ॲड करू. छान मिक्स करून घ्यायचं आहे आता मेथीला.
मेथीला थोडं पकू द्यायचं आहे. तसे पालेभाजी आहे, लवकर पकून जाते, तरी पण मिक्स होऊ द्यायला लागते याला मसाला वगैरे, हा तिखट मी तिखट वगैरे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर सेंट सुटले आहे, छान टेस्टी लागते अशी भाजी. झाले आपली मेथीची भाजी बी छान सॉफ्ट झाली आहे. आता यामध्ये आपण ही डाळ ॲड करू. आता छान याला मिक्स करायचं आहे. गरम गरम भाकरीसोबत, पोळीसोबत खूप सुंदर वाटते ही भाजी. आणि प्रवासमध्ये टिफिनसाठी पण नेऊ शकता, कारण आपण यामध्ये पाणी ॲड करणार नाही आहोत. सुकी भाजी आणि अशी सिंपल भाजी घाईमध्ये पण छान लवकर बनते. चवीनुसार मीठ ॲड करू. छान आता असं मिक्स करून घ्यायचं. फ्रेशवाली आणि कोवळी मेथी घ्यायची, त्याच्याने भाजी क कडू नाही होत. आणि देठं खूप कमी घ्यायचे, कवळेवाले देठं घ्यायचे आहे मेथीचे. एक मिनिटासाठी मी झाकण ठेवलं होतं. तशी बी आपली डाळ शिजूनच आहे आणि मेथी पण छान सॉफ्ट झाली होती. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. थोडं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं सांबार, आणि हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं. माझ्या सिंपल आणि गावाकडल्या पद्धतीनं रेसिपी राहते जास्तीत जास्त, पण खूप टेस्टी वाटते. ट्राय नक्की करा ही वाली भाजी आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाली आता आपली भाजी तयार. ह्या मोकळी आहे ना, प्रवासात आणि टिफिनसाठी नेऊ शकता. हे बघा छान झाले झाले भाजी.